Good afternoon, students. मागील तासामध्ये आपण संशोधन अहवालाचे उद्देश अभ्यासत होतो. त्यामध्ये प्रामुख्याने आपण संशोधन अहवालाचे तीन उद्देश समजावून घेतले होते. पहिला उद्देश समजावून घेतला होता तो म्हणजे ज्ञानाचा प्रसार करणे. संशोधन अहवाल लेखन करताना पहिला उद्देश आपल्याला सांगता येतो की ज्ञानाचा प्रसार करणे हा संशोधन अहवाल लेखनाचा एक उद्देश असतो. कारण संशोधक प्रचंड प्रमाणात वेळ, श्रम आणि पैसा खर्च करून संशोधन करीत असतो आणि त्या संशोधनामधून जे ज्ञान प्राप्त होते ते ज्ञान केवळ संशोधकापुरते मर्यादित न राहता ते इतर जनसामान्यापर्यंत पोहोचले पाहिजे. त्यासाठी संशोधक संशोधनामधून जे ज्ञान प्राप्त होते ते अहवाल लेखनाच्या रूपाने लिहून ठेवतो आणि ते ज्ञान, ते लिखित ज्ञान सहज इतर व्यक्तींपर्यंत, इतर सर्वसामान्य व्यक्तींपर्यंत आपल्याला पोहोचवता येते. म्हणून संशोधनातून जे नवीन ज्ञान प्राप्त झालेलं आहे, नवीन निष्कर्ष प्राप्त झालेले आहेत, ते नवीन निष्कर्ष, नवीन ज्ञान लिखित स्वरूपात असेल तर त्या ज्ञानाचा प्रसार करणे सहज शक्य होते. म्हणून ज्ञानाचा प्रसार करणे हा उद्देशसुद्धा संशोधन अहवाल लेखनाचा असतो. त्यानंतर संशोधन अहवालाचा उद्देश दुसरा जो उद्देश आहे तो म्हणजे लिखित ज्ञानात वृद्धी करणे. संशोधक संशोधन करून ज्ञान प्राप्त करतो आणि हे ज्ञान प्राप्त केल्यानंतर जर संशोधकाने ते लिहून ठेवले नाही, लिखित स्वरूपात मांडले नाही, तर ते ज्ञान, ते संशोधन केलेले ज्ञान केवळ त्या ठिकाणी संशोधकापुरते मर्यादित राहते, संशोधकालाच माहीत असते. परंतु हे संशोधनामधून प्राप्त झालेले ज्ञान लिखित स्वरूपात जर अहवाल लेखनाच्या रूपाने मांडले तर लिखित ज्ञानामध्ये वृद्धी होते. त्यामुळे संशोधन करून प्राप्त झालेले ज्ञान हे अहवाल लेखनाच्या रूपाने मांडणी केले जाते, कारण हे संशोधित ज्ञान लिखित स्वरूपात मांडले तर लिखित ज्ञानात वृद्धी होते. त्यामुळे लिखित अहवाल लेखनाचा हा उद्देश असतो की लिखित ज्ञानामध्ये सुद्धा भर पडली पाहिजे, लिखित ज्ञानामध्ये वृद्धी झाली पाहिजे. आणि तिसरा उद्देश आपण पाहिला होता तो म्हणजे वस्तुस्थिती समजून घेणे. संशोधक एकाच विषयावर अनेक संशोधक संशोधन करतात, वेगवेगळ्या दृष्टिकोनातून संशोधन करतात. सामाजिक समस्या किंवा सामाजिक घटनेचे वेगवेगळे संशोधक वेगवेगळ्या दृष्टिकोनातून संशोधन करतात. एवढंच नाही तर संशोधित केलेले ज्ञान पुन्हा तपासतात. त्यामुळे संशोधित या वेगवेगळ्या उद्देशाने संशोधन केलेले ज्ञान हे वस्तुस्थिती समजून घेण्यासाठी उपयोगी पडते. म्हणून एखाद्या सामाजिक समस्येबद्दल वास्तविकता काय आहे, एखाद्या सामाजिक घटनेबद्दल कारण काय, परिणाम काय, किंवा त्या घटनेची वस्तुस्थिती काय आहे हे समजून घेणे सुद्धा संशोधन अहवालाचा एक उद्देश असतो. आणि पुढचा उद्देश आपण पाहूया, संशोधकासाठी उपयुक्तता.
संशोधकाने आपला वेळ, श्रम आणि पैसा खर्च करून जे ज्ञान प्राप्त केलेले असते ते ज्ञान अहवाल लेखनाच्या रूपाने लिखित स्वरूपात जर मांडले तर ते ज्ञान इतर संशोधकांना सहज उपलब्ध होते. कारण एखाद्या सामाजिक समस्येबद्दल किंवा एखाद्या घटनेबद्दल यापूर्वी संशोधकाने काय संशोधन केलेलं आहे, त्यामधून त्याला कोणते निष्कर्ष प्राप्त झालेले आहेत हे नवीन संशोधकाला कळणं आवश्यक असते. त्यामुळे संशोधक त्या समस्येबद्दल किंवा त्या घटनेबद्दल पूर्वी झालेल्या संशोधन साहित्याचा आढावा घेत असतो आणि हे पूर्वी झालेल्या संशोधन साहित्याचा आढावा संशोधकाला घेता यावा यासाठी संशोधकाने आपले संशोधन लिखित स्वरूपात मांडणे आवश्यक असते. म्हणून संशोधकाला संशोधन केलेल्या ज्ञानाचा लिखित अहवाल तयार करावा लागतो, अहवाल लेखन करावं लागते. आणि हे अहवाल लेखन जर केलेलं असेल तर इतर संशोधकांना यापूर्वी केलेल्या संशोधकांचे संशोधन सहज उपलब्ध होऊ शकते आणि पूर्वी केलेल्या संशोधित ज्ञानाचा इतर संशोधकांना भविष्यामध्ये उपयोग होऊ शकतो. भविष्यात इतर संशोधक पूर्वी झालेले संशोधन जर लिखित स्वरूपात मांडलेले असेल, त्याचा अहवाल तयार केलेला असेल तर त्या पूर्वी संशोधन करून मांडलेल्या ज्ञानाचा उपयोग करू शकतात आणि असा भविष्यात संशोधन अहवालाचा उपयोग होऊ शकतो. त्यामुळे अहवाल लेखनाचा एक उद्देश हा असतो की इतर संशोधकांना एखाद्या संशोधकाने केलेले संशोधन उपयुक्त ठरले पाहिजे.
जर एखाद्या संशोधकाने संशोधन केले आणि ते लिखित स्वरूपात अहवालाच्या रूपाने मांडले नाही, तर काही कालावधीनंतर इतर संशोधकांना यापूर्वी काय संशोधन केलेलं आहे, त्यामध्ये त्यांना कोणतं ज्ञान प्राप्त झालेलं आहे, त्यांचे उद्देश काय होते, त्यांची संशोधन पद्धती काय होती, हे काहीही समजणार नाही. त्यामुळे इतर संशोधकांना भविष्यात पूर्वी केलेले संशोधन उपयुक्त ठरावे, इतर संशोधकांसाठी पूर्वी केलेल्या संशोधनाची उपयुक्तता निर्माण व्हावी, हा उद्देशसुद्धा संशोधन अहवाल लेखनाचा असतो. त्यामुळे संशोधकासाठी उपयुक्तता हा सुद्धा संशोधन अहवालाचा एक उद्देश असतो. त्यानंतर संशोधन अहवालाचा पाचवा उद्देश आपल्याला सांगता येतो, तो म्हणजे धोरण ठरविण्यासाठी उपयुक्त. संशोधन अहवाल हे सरकारला सामाजिक घटनेबाबत, सामाजिक समस्येबाबत किंवा इतर एखाद्या सामाजिक विषयाबाबत धोरण ठरवताना उपयुक्त ठरतात. कारण संशोधक आपल्या संशोधनात सामाजिक समस्येवर उपाय सुचवित असतो. संशोधक आपल्या संशोधनात सामाजिक समस्येवर उपाय सुचवित असतो. संशोधन अहवाल लेखन करताना अहवालात सामाजिक समस्येवरील उपाययोजनासुद्धा दिलेल्या असतात. अहवाल लेखन केल्यानंतर त्या अहवालामध्ये निष्कर्षानंतर ज्या त्या विषयाशी संबंधित ज्या समस्या आहेत त्या समस्येवर उपाययोजना दिलेल्या असतात आणि या उपाययोजना सामाजिक समस्येचे निराकरण करण्यासाठी, समाजामध्ये ज्या समस्या निर्माण झालेल्या असतात त्या समस्यांचं निराकरण करण्यासाठी सरकारला जेव्हा ध्येय धोरणे ठरवावी लागतात ती ध्येय धोरणे ठरविताना ह्या संशोधन अहवालामध्ये दिलेल्या उपाययोजना सरकारला उपयुक्त ठरतात. म्हणून सामाजिक संशोधक जेव्हा जेव्हा एखाद्या सामाजिक घटनेबद्दल किंवा जेव्हा जेव्हा एखाद्या सामाजिक समस्येबद्दल संशोधन करतो आणि संशोधन करून निष्कर्ष काढतो आणि त्या निष्कर्षावर उपाययोजनासुद्धा सुचवतो, तेव्हा त्या उपाययोजना ह्या संबंधित समस्या सोडवण्यासाठी, सरकारला संबंधित समस्येचं निराकरण करण्यासाठी उपयोगी पडतात. म्हणजेच सरकारला धोरण ठरविण्यासाठी संशोधन अहवाल उपयुक्त ठरत असतो. आणि हे धोरण ठरविताना सरकारला संशोधकाने आपल्या संशोधन अहवालामध्ये दिलेल्या उपाययोजना उपयुक्त ठरत असतात. म्हणून संशोधकाने आपला जर संशोधन अहवाल लिखित स्वरूपात मांडलेला असेल, संशोधकाने संशोधन करून प्राप्त केलेले ज्ञान अहवालाच्या स्वरूपात लिखित जर असेल तर सरकारला अशा समस्या सोडविण्यासाठी, अशा सामाजिक समस्यांचं निराकरण करण्यासाठी जेव्हा ध्येय धोरणे ठरवावी लागतात, ती ध्येय धोरणे ठरविताना सरकार अशा संशोधन अहवालाचा उपयोग करू शकतो आणि सामाजिक समस्यांचं निराकरण करू शकतो. अशा वेळी संशोधन अहवाल उपयुक्त ठरतात. म्हणून संशोधन अहवाल धोरण ठरविण्यासाठी उपयुक्त ठरले पाहिजे, हा सुद्धा अहवाल लेखनामागचा एक उद्देश असतो. तर अशा पद्धतीने अहवाल लेखन हे वाचकांना माहिती देणे म्हणजे ज्ञानाचा प्रसार करणे, लिखित ज्ञानात वृद्धी करणे, समस्येची वस्तुनिष्ठता जाणून घेणे, निष्कर्ष काढणे, भविष्यात योग्य नियोजन करणे अशा विविध उद्देशाने अहवाल लेखन केलं जाते. म्हणून अहवाल लेखनाचे हे आपण 5 उद्देश अभ्यासले आहेत. तर विद्यार्थी मित्र हो, या ठिकाणी आपण थांबूया. धन्यवाद.